हा, ते तुम्हालाही म्हणता एक एक मिनिट, सावदा विषय. दुसरं, सावदा सावद्याला सर एक नगरपालिकेचं रुग्णालय झालेलं आहे. माननीय पंतप्रधान साहेबांनी त्याचं ऑनलाईन भूमिपूजन केलेलं होतं. आजपर्यंत कर्मचारी नाही, डॉक्टर होते, कर्मचारी, नुसती बिल्डिंग उभी आहे. त्या लोकांना आरोग्य सुविधा मिळत नसतील तर उपयोग काय? ते कर्म आपल्याकडे सिव्हिल सर्जनच्या माध्यम डीएचओ कडे नाही, सिव्हिल सर्जनकडे आहे बहुतेक ते, मला असं वाटतं.
डीएचओ साहेब, भरती प्रक्रियेबद्दल जरा. सावदाच्या आर एच आहे का?
नाही नाही नगरपालिका.
सिव्हिल सिव्हिल सर्जन कुठे आहे?
सर, नाशिकला
हो सर.
नाशिकला कोर्ट कोर्टला स्टाफ सिलेक्ट झाला तिथे.
सर सर आदरणीय पालकमंत्री महोदयांची सूचनानुसार सर, कुठल्याही अशी वागली तो ते केलं ते सोडून कोणी
परवानगी घ्यायला पाहिजे ना.
पालक पालकमंत्री महोदय,
पण आम्ही पालकमंत्री महोदयांची परवानगी शिवाय जायचं नाही म्हणून स्पष्ट सांगितलं होतं.
फक्त अनिकेत पाटलांनी परवानगी घेतली.
परवानगी पण तो ए ओ पीडी पीडी एन एच आहे अजून अजून अरे, कुठे ऑन the
भंगाची.
तेव्हा या लोकांना आपण या रुग्णालयाला आपण दिलासा देणार का डीपीडीसीच्या माध्यमातून? तिथे डॉक्टर तिथे येणार का?
सावद्याला सर आता तीन ग्रा तीन वैद्यकीय अधिकारी आपण दिलेले सर. तिथे परमनंट वैद्यकीय अधिकारी नाही आहे, पण कंत्राटी वैद्यकीय अधिकारी जे आपली मुलाखती असतात दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी, त्यातून तिन्ही पदं आपण भरलेली आहे सर. आणि तिथे आता रेग्युलरपणे भरती
एक्सरे टेक्निशियन नाही तिथे आता, एक्सरे टेक्निशियन नाही आहे, अनेक पदं असे नाही आहे
एक्सरे टेक्निशियनचे सर भरती आपली जिल्हा स्तरावरून होत नाही.
आणि एक्सरे टेक्निशियन आपण सेस मध्ये देऊ शकतो ना?
की माझ्याकडे बोदवड तहसीलमध्ये कर्मचारीच नाही. ती बोदवड तहसील बंद पडायला आली भाऊ, अशी परिस्थिती. तहसील तिथे आता नायब तहसीलदार चार आहे, तिथे एकच नायब तहसीलदार आहे.
जे एक आहे ते बी जायचं म्हणताय. त्यांचं मला आज पत्र आलंय, तिथं लोकच राहायचं नाही म्हणताय भाऊ. आता हे काय सांगतो, जाऊ दे ना मग.
पुरव पुरवठा निरीक्षक भाऊ एक होता तिथे, एक मंजूर आहे, एकही नाही आहे तिथे. परिस्थिती गोदामपाल शून्य आहे. आता बोदवड तालुक्यामध्ये बोदवड तालुक्याची निर्मिती झाल्यापासून ही जर परिस्थिती असेल तर शेवटी मागे तिथे काही होते मोगॅम्बो, त्याच्यामुळे न होते, पण आता तर आम्ही काही तसे नाही आहे. किंवा तिथे अधिकारी दिले पाहिजे. आपला सरकार आहे, आपल्या सरकारच्या माध्यमातून तरी अधिकारी येत नसतील तर मग ही अडचण आहे.
सर, एक आनंदी गोष्ट ही होती सर की कल पद्धतीत होती. सर्वप्रथम जो तालुका भरला सर, ते होतं जळगाव. दुसऱ्या नंबरमध्ये लोकांनी स्वतः पसंती दिली. दुसऱ्या नंबरवर बोदवड भरलं भरलं सर. आणि आठच्या आठ पद भरले सर.
किती लोक टाकले सर आपण? किती लोक दिले?
आठ.
आठ लोक म्हणजे वीस लोकांपैकी बारा लोक होते, म्हणजे मग आता आठ लोक भरले, वीस.
आठ नाही नाही सर, म्हणजे म्हणजे सरसकट आपण म्हणजे
आपण किती लोक दिले सर?
आठ जण मिळाले सर.
बोदवडला आठ आणि हे नायब तहसीलदार आणि गोदामपाल
सर, नायब तहसीलदार I think promotion झाले, काही काय मिळाले असेल मला. नायब तहसीलदार आयुक्त त्याच्यासाठी हो, आयुक्त
करत असतात. इथून स्थिती पाठवली पाहिजे ना, काय केलं पाहिजे तर आपण स्थिती पाठवली पाहिजे या तालुक्याची स्थिती आहे.
गेली सर, गेली गेली सर, गेली. आणि सर, एक एक और गोष्टी सर सांगतोय, बारा पंधरा पंधरा ऑगस्टला आपला जो डेप्टी सर, आपला जो डेप्टी कलेक्टरचा पद होता सप्लायमध्ये, त्यांच्या सप्लायचा वेगळा काढून झालाय.
पालकमंत्री महोदय, कॅबिनेटमध्ये हा मुद्दा घ्या. हो पालकमंत्री महोदय.